नमस्कार मंडळी, cook with meena मध्ये आपलं स्वागत आहे आणि मी बनवणार आहे डाळ न भिजवता दोडक्याची भाजी, ती देखील गावरान पद्धतीनं. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे घेतलेले आहेत पावशेर दोडके. तुम्ही बघू शकता पावशेरमध्ये 3 दोडके बसतात. तर मी दोडक्याच्या शिरा काढून छान चिरून घेतलेले आहेत. भाजी करण्यासाठी दोडके चिरून घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. गॅसवर मी कढई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये घालायचं आहे 1.5 चमचा तेल, तर हे 1 चमचा आणि हा अर्धा, तर मी टोटल 1.5 चमचा तेल घातलेला आहे. आता तेलामध्ये घालूया 2 बारीक चिरलेले कांदे. कांदे छान भाजून घ्यायचे. यामध्ये घालायचे आहेत बारीक चिरलेले दोडके. हे व्यवस्थित पाण्यातून निथळून घ्यायचे आणि कांद्यामध्ये घालायचे. दोडके तेलामध्ये भाजून घ्यायचे आणि यामध्ये घालायचं आहे अर्धा चमच्यापेक्षा कमी अशी हळद, ही घालूया यामध्ये. हळद घातल्यानंतर दोडके छान भाजून घ्यायचे तेलामध्ये. आता यामध्ये घालायचे आहे कोल्हापुरी कांदा लसूण चटणी. तुमच्याकडे कोल्हापुरी तिखट नसेल तर तुम्ही यामध्ये मिरची पूड देखील घालू शकता, 1.5 चमचा. आता हे साहित्य छान भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता मी इथे मेजरमेंटच्या कपानी 1/3 कपमध्ये निम्मा कप तूर डाळ घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता ही कोरडी आहे, तर मी ही वाटीमध्ये घेणार आहे. तर तूर डाळ ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची. तूर डाळीमध्ये पाणी घालूया आणि ही स्वच्छ धुवून घेऊया. आता डाळ धुतलेलं पाणी ओतून टाकायचं आहे आणि यामध्ये स्वच्छ पाणी घालायचं आहे. आता ही तूर डाळ आणि पाऊण वाटी असं पाणी आहे यामध्ये, हे आता आपल्याला दोडक्यामध्ये घालायचं आहे. दोडका छान परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. तुम्ही यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालू शकता. मीठ हे दोडक्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. आता कढईवर ताट झाकून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. ताटावर मी 2 वाट्या पाणी घालणार आहे. तर तुम्ही ताटावर पाणी घालताना जेवढे ताटावर मावेल इतके पाणी घालायचं आहे. 2 वाट्या पुरे होते, 2 वाट्या बरोबर आहे, इतकं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. बारीक गॅसवर भाजी शिजण्यासाठी ठेवायची. मीडियम गॅसवर भाजी अशी शिजत ठेवायची. 5 मिनिटांनी आपल्याला बघायचं आहे डाळ शिजली की नाही ते. 5 मिनिटं झालेले आहेत आणि भाजी उघडून बघूया. हे बघा, यामधील डाळ आपण चेक करूया.
तर मी तुम्हाला ह्यामधील डाळ दाखवते. हे बघा, शिजायला अगदी थोडंसं कमी आहे. तर 5 मिनटं अजून आपण याला वाफ देऊया. तर ताट झाकून ठेवूया. तुम्ही बघू शकताय 5 मिनटं झालेले आहेत आणि आता यावरील ताट उघडून बघूया भाजी शिजली आहे का ते. बघू शकताय डाळ ही सहजच तुटते आणि आपली भाजी तयार आहे. भाजीमध्ये वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. हे बघा, छानच भाजी तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला भाजी ही प्लेटमध्ये काढून दाखवणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय दोडक्याची भाजी ही छानच झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही भाकरीसोबत देखील खाऊ शकता. तर ही भाजी मी तुम्हाला भाकरीवर देखील घालून दाखवते. भाजी ही भाकरीसोबत खाण्यासाठी मी कांदा देखील घेणार आहे. कांदा मी फोडून घेतलेला आहे. हे बघा, आता उन्हाळ्याचे दिवस आहे तर काकडीची मी असं सालं काढून घेतलेले आहेत आणि काकडी ही मी चिरून घेणार आहे. ताटामध्ये मी गरमागरम भाकरी घेतलेली आहे. आता ह्यावर आपण भाजी घालूया. याचसोबत चिरलेली काकडी घ्यायची आहे, फोडलेला कांदा घ्यायचा आहे आणि कोल्हापुरी कांदा लसूण चटणी घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकताय गावरान पद्धतीने बनवलेली मस्त झणझणीत दोडक्याची भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.